Ahilyanagar शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुराचं पाणी अक्षरशः घरामध्ये पोहोचलेलं आहे. सकाळपासून आपण त्याचं कव्हरेज करत आहोत. सध्या खासदार निलेश लंके पूर परिस्थिती पाहणी करण्यासाठी नागरिकांमध्ये पोहोचलेले आहेत. सर, पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे, अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, काय सांगाल?
असा गेले 100 वर्ष इतका पाऊस झाला नाही एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्या पावसामुळे विशेष करून नालेगाव आणि नालेगाव परिसरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी साचलेलं आहे. त्यामुळं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. वेगवेगळ्या पद्धतीने उपाययोजना चालू आहे, पण शेवटी आज सुद्धा पाऊस सांगितलेला आहे. व मी आपल्याद्वारे लोकांना एक सूचित करतो की आपण प्रत्येकाने सुरक्षित स्थळी पोहोचलं पाहिजे आणि आपापल्या घरातल्या ज्या MSCBची लाईट चालू आहे ती लाईटसुद्धा बंद केली पाहिजे. आणि सरकारला विनंती करतो की आता ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि त्याचबरोबरीने ज्या नुकसानग्रस्त लोकांना भरीव अशी मदत केली पाहिजे. आता बऱ्याच वेळा फक्त पंचनामे केले जातात आणि एक रेकॉर्डवर घेतलं जातं, पण प्रत्यक्षरित्या कुठली मदत पोचत नाही. शहराबरोबरच माझ्या ग्रामीण भागामध्ये विशेष करून आमच्या शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड या भागामध्ये इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पूल वाहून गेले, लोकांचे घरं वाहून गेले, लोकांचे जनावरं, मुख्य जनावरं सुद्धा वाहून गेलेले आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ज्यांनी 50-50 वर्षे कष्टातून या शेती डेव्हलप केली, ती शेती एका रात्रीत वाहून गेलेली आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. तर सरकारला एक विनंती करतो की आता ओला दुष्काळ जाहीर करा आणि भरीव अशी तात्काळ मदत त्या ठिकाणी दिली पाहिजे.
रेड अलर्ट जारी केलेला आहे. अजून पुढचे 5 दिवस देखील पाऊस सांगितलेला आहे. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. पंचनामे सुरुवात झालेली आहे काही ठिकाणी सहन, परंतु शहरात जे नुकसान झालेलं आहे यासाठी आपण काही त्यांना मागणी करणार आहात का सरकारकडे?
विशेष करून शहरातल्या जो नुकसान झालं त्या नुकसानग्रस्तांना तातडीची मदत केली पाहिजे, ही आमची मागणी असणार आहे. आणि महानगरपालिकेने सुद्धा थोडं अलर्ट राहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा जर बारीक विचार केला तर आपण ज्या महानगरपालिकेने उपाययोजना करणं अपेक्षित होतं त्या उपाययोजना काय झालेल्या दिसत नाही. पण आता ठीक आहे, त्या गोष्टी बोलण्यापेक्षा आता लोकांना मदत केली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे.
नक्कीच खासदारांनी जे आहे उपाययोजना जे आहे ते केली पाहिजे असं ते सांगत आहेत. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.